सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे तेलीकार पती पत्नीला स्थिती देणे. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत एका गावात गेले असता उभ्या गल्लीने तेल्याची घरे होती. त्यामुळे तेलिणी तेल विकत बसलेल्या होत्या. त्यामधून एकीने स्वामींना पाहिले आणि ती उठली, सर्व सामान डोक्यावर घेतले आणि स्वामींच्या हाताला धरून म्हणते, अगाय बरवया देवा, म्हणजे अशा गोऱ्या देवा, चला माझ्या घरी जाऊ, असे म्हणून स्वामींच्या हाताला धरून घरी घेऊन गेली. उंबऱ्याजवळ गेल्याबरोबर हाताला धरलेले सोडून दिले, सर्व सामान खाली उतरवले आणि आपण स्वतः एकावर एक मडक्याची उतरंड ठेवलेली होती, त्या उतरंडीकडे गेली. स्वामी दरवाजाची चौकट धरून उभे राहिले, तर तेली घाणा चालवीत होता. तेव्हा स्वामी त्या तेल्याला म्हणतात, आगाय मेहरा, म्हणजे भल्या माणसा, सज्जना, तुझ्या या मेहरी म्हणजे पत्नीने आम्हाला का बोलवले? तेव्हा त्याने स्वामींकडे पाहिले आणि हाताली लोखंडी पहार खाली ठेवली, घाण्यावरून उडी मारली व स्वामींच्या श्रीचरणावर माथा ठेवून मग विनंती करून म्हणतो की देवा, मी तिळांना रगडणारा, हिंसा करणारा तेली आहे, त्यामुळे माझ्यासारख्या पापाचा नाश करण्यासाठी बोलावले असेल, असे म्हणून स्वामींना बसण्यासाठी बाज गादी टाकली. स्वामींचे श्रीचरण धुवून पत्नीला सांगितले की तुला जेवढे पदार्थ करता येतील तेवढे कर, असे सांगून परत घाणा चालवू लागला. स्वामींनी आपल्या कृपादृष्टीने तेली आणि तेलिणीचे अवलोकन केले आणि दोघांनाही स्थिती झाली व स्वामी तिथून निघून गेले. मग ते दोघेही अजूनपर्यंत नागपूरच्या प्रदेशात देव आणि देवी होऊन राहतात. ही लीळा स्वामी भक्तजनांना सांगत असताना म्हणतात की आम्ही नंतर त्यांना भेटलो, ते आमच्या खांद्याला खांदा लावून गेले, पण त्यांनी आम्हाला ओळखले नाही. एवढेच नाही तर ते आणि आम्ही यापूर्वी कधी भेटलो होतो असे दाखवले सुद्धा नाही. ही लीळा स्वामींनी रामसगाव येथे आबाईसा व वायनायकांना संगमेश्वर येथे सांगितली. दंडवत प्रणाम. या लीळेचा आदर्श आहे. स्वामींना पाहिल्याबरोबर पत्नी आकर्षित झाली, तर पती म्हणतो माझ्या पापाचा नाश करण्यासाठी बोलावले. स्वामींच्या भेटीमुळे दृष्टपर लाभ झाला, म्हणजे आजही लोक त्यांची देव म्हणून पूजा करतात. म्हणून देवाला ओळखणे अत्यंत गरजेचे आहे, तरच आपली या दुःखमय प्रपंचातून सुटका होऊन सुख मिळेल. दृष्ट व अदृष्ट दोन्ही गोष्टींचा फायदा होईल. सुद्धा या श्रद्धेने व आकर्षित झाल्याने एवढे मिळू शकते.
तर यथार्थ श्रद्धेने व भक्तिभावाने सेवा केली तर काय मिळेल? परमेश्वर त्या जीवांना काहीही देतील, म्हणून देवाला ओळखावे हाच खरा आदर्श. दंडवत प्रणाम. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न, स्वामी तेलिकारास काय म्हणाले? 2 दुसरा प्रश्न, ही लीळा स्वामींनी कुठे व कुणास सांगितली? 3 तिसरा प्रश्न, तेलीकार स्वामींना काय म्हणाला? वजा 4 चौथा प्रश्न, आता सध्या तेलीकार व तेलीन कोणत्या प्रदेशात आहेत? 5 पाचवा प्रश्न, स्वामींनी तेलिकारास काय दिले? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.